जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपले द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात जे अपडेट असेल तर ते अपडेट आपण तुम्हाला वेळोवेळी सध्या बघा देत असतो. तर आपल्याला माहिती आहे की सध्या जी काही फेज 2 आहे टेट 2 संदर्भात, तर त्याच्या अनुषंगाने जे जाहिरात आहे तर ते जाहिरात सध्या अपलोड व्हायला सुरुवात झाली आहे. परंतु मध्यंतरी जे काही सध्या 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शिक्षक भरती संदर्भात, अर्थात जी काही कंत्राट शिक्षक भरती होती 10 पटसंख्या संदर्भात, तर त्यांची जी काही कार्यवाही होती तर ती सध्या बघा तुर्तास त्या ठिकाणी स्थगिती होती. म्हणजे पूर्ण स्थगिती होती का तर नाही, तर ती जी कार्यवाही होती तर ती तुर्तास त्या ठिकाणी बघा स्थगिती दिली होती. परंतु आजच्या दिवसाला एक महत्त्वाचं सध्या बघा पत्र जे आहे तर ते पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. त्याच्या माध्यमातून आपल्याला असं कळतं आहे की जे सध्या 10 पटसंख्या असलेले जे काही शाळा आहे तर त्या संदर्भात ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये जी प्रक्रिया सध्या बघा राबवण्यात आली होती, अर्ज मागवते, तर त्या अनुषंगाने जे काही पुढील स्टेप आहे तर ती स्टेप म्हणजे जी प्रक्रिया असेल कंत्राट शिक्षक भरतीची तर ती सध्या बघा इथं सुरू झालेली आहे. तर त्या अनुषंगाने मागचे जे काही जिल्हा परिषद आहे तर ते सध्या बघा 1 ते 2 जिल्हा परिषदचे आपण तुम्हाला माहिती दिली होती. तर ही आता जी लेटेस्ट अपडेट आहे तर ती म्हणजे जिल्हा परिषद सिंधुदुर्ग संदर्भात या ठिकाणी बघा दिनांक 7/2/2025चं हे पत्र सध्या या ठिकाणी गट शिक्षण कार्यालय पंचायत समिती सावंतवाडीचं इश्यू करण्यात आलं आहे. तर हे पत्र कोणाला लिहिलं आहे की D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार जे आहे ज्यांनी अर्ज केला होता तर त्यांना हे पत्र इश्यू करण्यात आले. तर ह्याच्यामधला जो विषय आहे तर तो विषय इथं तुम्ही बघू शकता की विषय जो आहे स्थानिक स्वराज्य संस्था 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यासाठी व्यावसायिक जे काही D.Ed B.Ed गुणांप्रमाणे पात्रतेनुसार गुणवत्ता यादी प्रसिद्ध करीत असेल बाबत अशा पद्धतीने इथे सूचना देण्यात आली. म्हणजे इथे अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया सध्या बघा झाली होती आणि आता पुढची जी स्टेप आहे तर ती अर्जावरती सध्या बघा तिथं व्हेरिफिकेशन होत आहे आणि त्याच्यामध्ये काही त्रुटी असेल तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी सूचना जी आहे तर त्या सूचना बघा इथं देण्यात आल्या आहे. तर सविस्तर आपण इथं खाली बघूया. तर इथं काय म्हटलेलं आहे बघा, संदर्भ देखील देण्यात आला आहे. त्याच्यामध्ये इथे जो GR आहे 23 सप्टेंबर 2024च्या आणि एक महत्त्वाचं या ठिकाणी आढावा बैठकी संदर्भात 6/2/2025 रोजीच्या आढावा बैठकीतील जे काही सूचनेचं सभापत्र आहे या ठिकाणी बघा त्या ठिकाणी संदर्भ म्हणून देण्यात आलेलं आहे. तर इथं आढावा बैठक झाली होती, त्या अनुषंगाने पुढील जी कार्यवाही आहे त्यानुसार इथं काय म्हटलेलं आहे की उपरोक्त संदर्भी विषयानुसार सावंतवाडी गटातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यासाठी या कार्यालयाकडील सदर केलेल्या अर्जातील व्यावसायिक म्हणजे D.Ed B.Ed गुणांची पात्रतेनुसार गुणवत्ता यादी 7/2/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर यादी गट शिक्षण जे कार्यालय आहे पंचायत समिती सावंतवाडी येथे बघा नोटीस बोर्डावर लावण्यात या ठिकाणी आलेली आहे. सदर यादीतील D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना आक्षेप नोंदवण्याचा असल्यास यासाठी गट शिक्षण अधिकारी जे काही कार्यालय आहे पंचायत समिती सावंतवाडी येथे 10/2/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत लेखी स्वरूपात या ठिकाणी स्वहस्ताक्षरात जे उमेदवारांनी स्वतः आक्षेप आवश्यक पुराव्यानिशी या ठिकाणी नोंदवण्यासंदर्भात सूचना देण्यात आली. विहित मुदतीनंतर आलेले आक्षेप विचारात घेतले जाणार नाही याची नोंद घ्यावी. पडताळणी अंती आक्षेप हरकती योग्य पुराव्यासह सिद्ध झाल्यास सदर यादीमध्ये संभाव्य बदल बघा शक्य आहे. सदर यादी ही नियुक्ती यादी नाही. सदर यादी प्रसिद्ध केली म्हणजे नियुक्ती दिली असे नाही याची देखील नोंद घ्यावी. अशा पद्धतीने इथे संपूर्ण सूचना देण्यात आली. म्हणजे इथे अर्ज प्रक्रिया संपूर्ण झाली होती. त्यानंतर आता पुढची स्टेप म्हणजे सध्या जी काही इथं यादी देखील देण्यात आली तर त्या यादीमध्ये तुमचे मार्क असेल किंवा तुमचं नाव असेल तर त्याच्यामध्ये काही तफावत असेल तर तुम्ही आक्षेप जो आहे तर तो 10/2/2025 पर्यंत ह्या ठिकाणी बघा घेऊ शकता. ज्यांनी अर्ज केलेला असेल तर अशा उमेदवारांनी. तर जी यादी आहे तर ती यादी देखील सध्या बघा इथे देण्यात आली आहे. तर ती यादी तुम्हाला दाखवतो. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात आता हे DTEd म्हणजे D.Ed झालेले उमेदवारांसंदर्भात अर्जदाराचं नाव आहे, जन्मतारीख, शैक्षणिक अर्हता, अर्ज प्राप्त दिनांक, त्यानंतर पत्ता आणि D.Ed टक्केवारी असेल तर ती इथं देण्यात आली. तर इथं जर तुमचं नाव असेल तर आपलं नाव व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख बरोबर आहे का ते बघून घ्यायचं. शैक्षणिक अर्हता तुमची इथं बरोबर नमूद आहे का. त्यानंतर जो अर्ज होता तर अर्ज इथं कधी दिला होता बघा ह्या ठिकाणी 27/9/2024ला अर्ज प्रक्रिया इथे झालेली होती. त्यानंतर तुमचा पत्ता असेल आणि सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी जे तुमची शैक्षणिक अर्हता आहे D.Ed आणि B.Ed संदर्भात तर त्यांचे जे काही इथं टक्केवारी आहे तर ती टक्केवारी लक्षात घ्यायची, जेणेकरून तुम्हाला जी काही सध्या त्याच्यामध्ये तफावत असेल, टक्केवारी वगैरे चुकलेली असेल तर तुम्ही त्या ठिकाणी आक्षेप हा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने ही जी यादी आहे तर ही यादी बघा D.Ed संदर्भात आहे. त्यानंतर पुढे अजून B.Ed ज्यांचं असेल तर त्या संदर्भात देखील यादी देण्यात आली. तर इथं बघा B.Ed संदर्भात देखील तसंच आहे. अर्जदाराचं नाव, जन्मतारीख, शैक्षणिक अर्हता, दिनांक वगैरे आहे, अर्ज प्राप्त पत्ता, B.Edचे टक्के. तर ह्याच्यामध्ये एकदा व्यवस्थित संपूर्ण बघून घ्यायचं. तर हे संपूर्ण तुम्हाला यादी जी आहे तर ती यादी सध्या बघा आपल्या टेलिग्राम चॅनलवर या ठिकाणी अवेलेबल आहे. तेथे जाऊन तुम्ही ती यादी व्यवस्थित बघून घ्या. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. तर आपलं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप जो काही ग्रुप आहे तर तो नक्की जॉईन करा. तर ह्याच्यामध्ये जो काही आक्षेप असेल तर तो 10 फेब्रुवारीपर्यंत सध्या बघा प्रत्यक्ष त्या ठिकाणी नोंदवायचा आहे. तर सध्या तरी ही पुढची स्टेप आहे अर्ज जमा केल्यानंतर. त्यानंतर ह्याच्यामध्ये जी मेरिट असेल तर ती मेरिटनुसार बघा त्या ठिकाणी जी तुम्हाला पुढील जी कार्यवाही असेल तर ती कार्यवाही मे बी त्या ठिकाणी होणार आहे. तर त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं लेटेस्ट पत्र आहे. 10 पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये कंत्राट शिक्षक भरती संदर्भात जी नियुक्ती असेल तर ती नियुक्ती संदर्भात या ठिकाणी बघा परत एकदा सुरुवात इथं झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. तर सध्या तरी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, त्यानंतर जिल्हा परिषद रत्नागिरी, त्यानंतर ज्या काही इतर जिल्हा परिषद आहे तर त्या ठिकाणी प्रक्रिया सध्या बघा अर्ज प्रक्रिया असेल किंवा इतर प्रक्रिया त्या झालेल्या आहे, त्या अनुषंगाने पुढील कार्यवाही इथं होताना आपल्याला दिसत आहे. तर सध्या तरी हे एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट जे अपडेट असेल तर त्या वेळोवेळी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत जाऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.